सर्वांगीण प्रगती आणि नुसती भौतिक प्रगती, सर्वांगीण विकास आणि नुसता भौतिक विकास यामध्ये जगभर अंतर पडत गेलं. निव्वळ भौतिक विकासाकडं, भौतिक प्रगतीकडं लक्ष देत पुढं गेल्यामुळं सकल समाजाचा फार मोठा गोंधळ झाला आणि जगभर मनोरुग्णांची संख्या वाढली, विलक्षण वेगानं वाढली. मानसिक आजारांचे विविध प्रकार जगामध्ये सर्वत्र दिसायला लागले. आत्महत्यांचं प्रमाण वाढलं. हे कशामुळं झालं नक्की? संस्कार हा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे, तोच सुटला. बुद्धीवर, मनावर, विचारावर, अंतःकरणावर, चित्तावर जर योग्य संस्कार झाले नाहीत तर सर्वांगीण प्रगती आणि विकास अशक्यच आहे.